नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी बालभारती यामधील माझ्या शाळेचं नक्की झालं या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ दिलेला आहे, लेखिका कोठे राहत होती? याचं उत्तर आहे, लेखिका कोल्हापूरच्या कळंबा मध्यवर्ती कारागृहाजवळ रस्त्याला लागून असलेल्या झोपडपट्टीत राहत होती. आ क्वेश्चन दिलेला आहे, झोपडीत नेहमी कुबट वास का यायचा? याचं उत्तर आहे या प्रकारे, जमीन सतत ओलसर असल्यामुळे झोपडीत नेहमी कुबट वास यायचा. तिसरा प्रश्न आहे, लेखिकेचे आई बाबा कुठे जाण्याची तयारी करत होते? याचं उत्तर आहे, लेखिकेचे आई वडील बोरगावला असलेल्या पालांवर जायची तयारी करत होते. पुढचा प्रश्न आहे, दादा इमीला आईबरोबर पाठवायला का तयार नव्हता? याचं उत्तर आहे या प्रकारे, दादाला इमीला शाळेत घालायचे होते म्हणून तो तिला आई बाबांबरोबर पाठवायला तयार नव्हता. तिसरा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आहे, वहिनीने लताक्काकडे पैसे का मागितले? याचं उत्तर आहे या प्रकारे, इमीच्या शाळेत भरायचा 1.25 रुपया वहिनीकडे नव्हता म्हणून तिने लताक्काकडे पैसे मागितले. पुढचा प्रश्न आहे, कोण कोणास म्हणाले ते लिहा. त्यातील अ आहे, किती दिस हिथं बसून खायचं, असे आई अशोक दादाला म्हणाली. आ दिलेला आहे, चांगली शिकली तर कुठंतरी नोकरी करशील, असे अशोक दादा बाबांना म्हणाला. ई दिलेला आहे, पोरांना जेवायला घालून शाळेत पाठव, असे अशोक दादा सुमाला म्हणाला. पुढचं आहे, मुलीचं पूर्ण नाव काय, असे शाळेतल्या बाई सुमा वहिनीला म्हणाल्या. उ दिलेला आहे, तुमच्याजवळ 1.25 रुपया आहे का, असे सुमा वहिनी लताक्काला म्हणाली. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दांमध्ये लपलेले शब्द शोधा. उदाहरणार्थ झोपायला या शब्दामध्ये लपलेले शब्द आहेत झोपा, पाय, पाला आणि झोला. त्याचप्रमाणे आपण हे शब्द लिहू शकता. शब्द आहे पहिला आजकाल, यामध्ये लपलेले शब्द आहे आज, काल आणि काज. दुसरा शब्द आहे घालताना, यामध्ये लपलेले शब्द आहेत घाल, लता, ताल, ताना आणि नाल. तिसरा शब्द आहे माझ्याजवळ, यामध्ये लपलेले शब्द आहे माझ्या, माव, माड, जमा, जड, जवळ आणि मावळ.
पुढचा शब्द आहे आठवण. यामध्ये लपलेले शब्द आहेत आठ, आण, आणव आणि वण. अशा प्रकारे हे लपलेले शब्द आहेत. पुढचा प्रश्न आहे, फुटकी तुटकी यासारखे पाठात आलेले जोड शब्द लिहा. पहिला शब्द आहे बारीक सारीक, दुसरा शब्द आहे डोसकं बिस्क, तिसरा शब्द आहे आजकाल आणि चौथा शब्द आहे माय लेकरं. पुढचा बघणार आहोत, धाडकन यासारखे आणखी काही शब्द लिहा. पहिला शब्द आहे काडकन, दुसरा शब्द आहे खाडकन, तिसरा शब्द आहे ताडकन, चौथा शब्द आहे थाडकन, पाचवा शब्द आहे फाडकन. अशा प्रकारे आज आपण या पाठाचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.